उन्हाळ्याच्या सुट्टीत मुलांसाठी न्यू इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून कमांडो ट्रेनिंग समर कॅम्पचं आयोजन करण्यात आलंय. तुम्हाला जर तुमच्या मुलाला समर कॅम्प लावायचा असेल तर हा समर कॅम्प त्याच्या भविष्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. तर मग दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा आणि आपल्या मुलाचं 3 दिवस कमांडो ट्रेनिंग पूर्ण करून घ्या. बदलापूरच्या पनवेल हायवे परिसरात न्यू इंग्लिश इंटरनॅशनल स्कूल आहे. या शाळेत मुलांच्या भविष्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येतात. यंदाही उन्हाळ्यात 15, 16 आणि 17 एप्रिल दरम्यान कमांडो समर कॅम्पचं आयोजन करण्यात आलंय. या समर कॅम्पमध्ये 6 वर्षांपासून 21 वर्ष वयोगटातील मुलांना वेगवेगळे ट्रेनिंग देण्यात येणार आहेत. सकाळी 8 ते संध्याकाळी 5 या वेळेत 3 दिवस हा कॅम्प सुरू असणार आहे. या समर कॅम्पसाठी रजिस्ट्रेशन सुरू झालं असून कॅम्पमध्ये zipline adventure, commando net, monkey crawling, parachute game, pistol shooting, archery shooting, aerobic आणि इतर ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज असणार आहेत. या समर कॅम्पमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला टी शर्ट आणि कॅप दिली जाणार आहे. तर मग आपल्या मुलाच्या भविष्यासाठी या उन्हाळ्याच्या सुट्टीत कमांडो समर कॅम्पमध्ये नाव रजिस्ट्रेशन करून आपली सीट बुक करा. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही समर कॅम्पमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क साधू शकता.
तर आपण 3 दिवसाचं समर कॅम्प ठेवलं आहे. मिलिटरी वगैरेची इन्फॉर्मेशन मिळेल मुलांना थोडं. कसं लहानपणापासूनच त्यांना जर आपण इन्फॉर्मेशन दिली, थोडी माहिती दिली, तर ते फ्युचरसाठी त्यांना खूप चांगलं होतं. कारण काही मुलांना जायचं असतं त्या फील्डमध्ये. सो आपण त्या उद्देशाने एक समर कॅम्पचं हे ठेवलं आहे 3 दिवसाचं, जेणेकरून त्यांना अजून माहिती मिळेल आणि थोडं एक हॉबी म्हणून पण छान आहे ते.
अर्थात किती ते किती तारखेपर्यंत आयोजन करण्यात?
ते 15, 16 आणि 17 April, 8 AM to 5 PM असं टायमिंग ठेवलं आहे आपण. अँड एज क्रायटेरिया आहे 6 to 21. So मोठे मुलं पण घेऊ शकतात.
अर्थात शाळेतलेच विद्यार्थी घेऊ शकतात की बाहेरचे? आणि यासोबत अजून एक प्रश्न आहे की साधारण आवाहन पालकांना काय असणार आहे तुमचं?
बाहेरची स्टुडंट्स पण घेऊ शकतात. शाळेची तर आपली आहेतच, बाहेरूनसुद्धा आपण ठेवलं आहे की जेणेकरून बदलापूरमध्ये जेवढे आहेत त्यांनाही इंटरेस्ट असेल ते येऊ शकतात. आणि पेरेंट्सला असं आहे की तुम्ही करून घ्या, कारण आपण असं चांगली टीम ठेवलेली आहे त्यासाठी ज्यांच्याशी आपण करतो आहे. सो खूप फायदेशीर आहे. तर आपण झिपलाईन ॲडव्हेंचर ठेवलं आहे, पिस्तॉल शूटिंग वगैरे ठेवलं आहे. तर ह्या गोष्टी कशा मुलांना इंटरेस्ट पण देतात आणि प्लस त्या खूप युजफुल असतात पुढे, की मिलिटरीसाठी असेल, आर्मीमध्ये कोणाला जायचं असेल तर ते खूप चांगलं आहे.
मॅडम, कसं आहे, पोरांना आम्हाला एक मिलिटरीचा एक त्यांना नॉलेज प्रोव्हाइड करायचं आहे. त्यांना स्पोर्ट्स काय असते, त्यांना ते एक कमी बजेटमध्ये त्यांना आम्ही स्पोर्ट्सचं त्यांना डिफेन्स नॉलेज त्यांना प्रोव्हाइड करणार आहे. यूथ एम्पॉवरमेंट आम्ही करणार आहेत. एक करिअर गायडन्स त्यांना प्रोव्हाइड करणार. तुम्हाला NDAमध्ये, OTAमध्ये तुम्हाला भरती व्हायचं, तुम्ही कसं काय करणार, त्याच्यात थोडक्यात आम्ही त्यांना एक नॉलेज प्रोव्हाइड करणार आहोत.
अर्थात आता हे किती दिवसाचं असणार आहे आणि कोण कोण येणार आहेत?
हां मॅडम, त्याच्यामध्ये आम्ही 3 जण 3 डेजचा कॅम्प कंडक्ट करणार आहेत. मॉर्निंग 8 to 5 हा आमचा टायमिंग आहे. त्याच्यामध्ये पोरांना आम्ही rifle shooting, pistol shooting, archery, लाठीकाठी, adventures activity plus त्यांना मिलिटरीचे कमांडो नेट हा त्यांना आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत ट्रेनिंग.